नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं चॅनल M P S C गर्लवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण दोन हजार बावीसचा जो पी एस आयचा रिझल्ट लागलेला आहे फायनल, त्या फायनल मेरिट लिस्टचा आपण कास्ट वाईज कट ऑफ बघितला होता की नक्की आपल्याला एंडिंगला म्हणजे मेन्सला किती मार्क्सची लीड घेऊन आपल्याला त्या ठिकाणी किती मार्क्सची लीड घेऊन आपण पी एस आय होऊ शकतो वगैरे ह्या गोष्टी आपल्याला त्या कट ऑफच्या थ्रू क्लिअर झालेल्या आहेत. मग आजचा व्हिडिओ घेऊन येण्याचा उद्देश काय, तर त्याच व्हिडिओच्या थ्रू मी सांगितलेलं होतं की माझ्या इंस्टाग्राम I डीवरती तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला पर्सनली मेसेज करू शकता. तर तिथे काही मुलांनी असा म्हणजे मला मेसेज केलेला की आपण फायनल मेरिट लिस्टचा बघितलेला आहे, पण मॅम आम्ही आत्ता कुठेतरी स्टार्टिंग करतोय, तर दोन हजार चोवीसला मला मेन्सला पी एस आय मेन्सला क्वालिफाय होण्याकरिता नक्की प्रीला किती मार्क्स घ्यावे लागतील असा त्या मुलाचा डाऊट होता. मग मी म्हटलं की आपण कास्ट वाईज प्रत्येकाचाच कट ऑफ सांगूया. दोन हजार तेवीसला पूर्व परीक्षेला नक्की कास्ट वाईज किती कट ऑफ लागलेला आहे आणि किती कट ऑफ नंतर तुम्ही म्हणजे किती मार्क्स घेतल्यानंतर तुम्ही मेन्सला क्वालिफाय होणार आहात. तर बघा, मग आता एक्झॅक्ट एवढेच मार्क घ्यावे लागतील का, तर नाही, कुठेतरी एक दोन एक दोन मार्काचा फरक येतो. ओके, पण तुम्हाला एक अंदाज येतो की आपल्याला आपली तयारी कुठपर्यंत आहे, आपण आता टेस्ट सिरीज सोडवत आहोत, आपल्याला किती मार्क्स येत आहेत, मग आपण क्वालिफाय होऊ का, हे तुम्हाला या व्हिडिओतून क्लिअर होईल. तर आपण पूर्ण सविस्तररित्या बघणार आहोत कास्ट वाईज कट ऑफ की प्रीला म्हणजे आता दोन हजार तेवीसच्या प्रीला मुलांना किती मार्क पडले होते आणि मेन्सला किती मार्क्सला ते क्वालिफाय झाले. तर तुम्हाला एक अंदाज येईल की दोन हजार चोवीसला तुम्हाला प्रीला किती घ्यायचे आहे जेणेकरून तुम्ही मेन्सला क्वालिफाय होणार आहात. तर बघा, आपण आता तुमचा थोडा वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, पोलीस सब इन्स्पेक्टर या पदाची तुम्हाला माहित असेल की पूर्व परीक्षा ही शंभर प्रश्न आणि शंभर गुणांची असते, म्हणजे शंभर प्रश्न विचारले जातील, त्याकरिता शंभर गुण असतात, एक तासाचा कालावधी आहे आणि सोबतच निगेटिव्ह मार्किंग सुद्धा असते, म्हणजे त्या शंभर पैकी हा कट ऑफ लागलेला असतो. तर बघा या ठिकाणी तुम्हाला दिसेल ओपन जनरलचा कट ऑफ जो आहे दोन हजार तेवीसच्या पूर्व परीक्षेला एकोणपन्नास पॉईंट पन्नास लागला होता, म्हणजे ओपन जनरलचा जो कॅन्डिडेट एकोणपन्नास पॉईंट पन्नास मार्क्स असणारा असेल किंवा त्यापेक्षा जास्त पडणारा तो या ठिकाणी मेन्सला क्वालिफाय झालेला असणार आहे. त्यानंतर ओपन फिमेलचा जर बघितला तर त्रेचाळीस पॉईंट पन्नास, ओपनमध्ये स्पोर्ट्समध्ये असणारे सव्वीस पॉईंट पन्नास, एस सीचा जर आपण बघितला एस सी जनरलचा तर आपल्याला एकोणपन्नास पॉईंट पन्नास दिसेल, एस सी फिमेलचा जर बघितला तर त्रेचाळीस पॉईंट पन्नास आणि एस सी स्पोर्ट्समध्ये सव्वीस पॉईंट पन्नास कट ऑफ लागलेला दिसून येतोय पी एस आयला. त्यानंतर आहे S T caste, S T जनरलचा cut off जो आहे तो बेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, एस सी एस टी फिमेलचा जो आहे तो पस्तीस पॉईंट पंचवीस, तर एस टी स्पोर्ट्सवाल्यांचा जो आहे तो अठरा पॉईंट पंचवीस आपल्याला कट ऑफ दिसून येतो. आता हा कट ऑफ सांगण्याचा उद्देश काय, तर अगोदरच मी सांगितले की एक्झॅक्ट एवढेच मार्क तुम्हाला घ्यायचे नाही, तुम्हाला काय करायचं एक अंदाज लावायचं की या वर्षी जर एवढे घ्यायचे असेल तर दोन हजार चोवीसला आपल्याला एक्सपेक्टेड किती घ्यावे लागतील. सपोज तुम्ही ओबीसीमध्ये आहात, ओबीसीमध्ये जर सपोज तुम्हाला सपोज तुमचा कट ऑफ, आता कट ऑफ म्हणजे काय काही विद्यार्थ्यांना हाही डाऊट असेल, सपोज तुम्ही ओबीसीमध्ये आहात, ओबीसीचा कट ऑफ लागलेला आहे पी एस आयचा पंचेचाळीस असं आपण अंदाजे पकडूया, मग पंचेचाळीस मार्क्स किंवा त्यापेक्षा जास्त असणारे जे आहेत ते पी एस आय मेन्सला या ठिकाणी क्वालिफाय होतील.
आता मग जो मी अगोदर पण एकदा एका व्हिडिओमध्ये पी एस आयचंच मे बी आपण बुकलिस्ट की काहीतरी बघत होतो, तेव्हाही मी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपल्या मनात धाकधूक राहायला नको. धाकधूक राहणं काय आता, तर बघा जेव्हा तुम्ही पूर्वपरीक्षा द्याल तेव्हा काही विद्यार्थी काय करतात, पूर्वपरीक्षेनंतर लगेच मेन्सचा अभ्यास सुरू करावा का हा प्रश्न पडतो ना. तो प्रश्न पडतो का ज्यांनी चांगला अभ्यास केलेला नसतो आणि कुठेतरी काठावर त्यांना मार्क असतात, काठावर पासिंग असते, म्हणजे पंचेचाळीस कट ऑफ लागलाय तर त्यांना चौवेचाळीस, साडे चौवेचाळीस, मग वेटिंगला पडू का आम्ही, होईल का? तर अशा पद्धतीने तुमचं व्हायला नको. आपल्याला या ठिकाणी कट ऑफ सांगण्याचा उद्देश काय, तर जर तुमचा कट ऑफ, तुमच्या कास्टचा कट ऑफ ह्या वर्षी पंचेचाळीस लागत असेल तर तुमची तयारी पन्नासची ठेवा, पाच मार्क एक्स्ट्रा तुमची तयारी ठेवा. म्हणजे बघा जरी कट ऑफ तुमचा जास्त जरी गेला, नेक्स्ट टाइम तीन मार्काने जरी वाढला तरी तुमचं त्या ठिकाणी मेन्ससाठी तुम्ही hundred and one percent qualify होणार आणि कोणत्याही प्रकारची धाकधूक न राहता मग तुम्ही लगेच काय करणार आहात, मेन्सची स्टडी त्या ठिकाणी सुरू करणार आहात. तर अशा पद्धतीने एक कट ऑफ सांगण्याचा उद्देश आहे. तर बघा आपण काय बघितलंय, ओपन एस सी आणि एस टीचा बघितला. आता नेक्स्ट आहे डी टी ए. आता डी टी ए जनरलचा जर आपण बघितला तर एकोणपन्नास पॉईंट पन्नास लागला होता. डी टी ए फिमेलमध्ये जर बघितला तर चाळीस पॉईंट पंच्याहत्तर आणि डी टी ए स्पोर्ट्समध्ये चाळीस पॉईंट पंच्याहत्तर आपल्याला सॉरी बावीस पॉईंट पंचवीस आपल्याला दिसून येतो. त्यानंतर एन टी बी जनरलचा जो आहे तो एकोणपन्नास पॉईंट पन्नास, एन टी बी फिमेलचा एक्केचाळीस पॉईंट पंचवीस, तर एन टी बी त्या ठिकाणी हां एन टी बी जनरल आणि फिमेल आपण बघितलं. त्यानंतर आहे एस बी सी. आता एस बी सी जनरलचा जो आहे तो पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर, एस बी सी फिमेलचा सदोतीस पॉईंट पंचवीस, तर एस बी सीमध्येच स्पोर्ट्सवाल्यांचा जो आहे तो चौदा पॉईंट पन्नास म्हणजे साडे चौदा मार्कवरती तुम्ही मेन्सला क्वालिफाय असणार आहात. तर अशा पद्धतीने त्यानंतर एन टी सी जर आपण बघितलं तर एन टी सी जनरलचा एकोणपन्नास पॉईंट पन्नास, एन टी सी फिमेलचा त्रेचाळीस पॉईंट पन्नास आणि एन टी सी स्पोर्ट्सचा पंचवीस मार्कवरती पी एस I मेन्सला ते क्वालिफाय झालेले आहेत. एन टी डी जर आपण बघितलं तर एन टी डी जनरलचा एकोणपन्नास पॉईंट पन्नास लागलेला आहे, एन टी डी फिमेल कॅन्डिडेटचा त्रेचाळीस पॉईंट पन्नास, तर त्या ठिकाणी ओबीसी जर आपण बघितलं तर ओबीसी जनरलचा एकोणपन्नास पॉईंट पन्नास, ओबीसी फिमेल कॅन्डिडेट त्रेचाळीस पॉईंट पन्नास, तर ओबीसी स्पोर्ट्समध्ये असाल तर सव्वीस पॉईंट पन्नास म्हणजे साडेसव्वीस मार्क्सवरती मेन्सला तुम्ही क्वालिफाय झालेले आहात. ई डब्ल्यू एस जनरलचा जर आपण बघितला तर त्रेचाळीस पॉईंट पन्नास, सॉरी ई डब्ल्यू एस जनरलचा एकोणपन्नास पॉईंट पन्नास, ई डब्ल्यू एस फिमेल कॅन्डिडेटचा त्रेचाळीस पॉईंट पन्नास, तर ई डब्ल्यू एस स्पोर्ट्सचा जो आहे तो सव्वीस पॉईंट पन्नास आपल्याला दिसून येतो आणि ऑर्फनचा किती आहे तर सदोतीस पॉईंट पन्नास. आता बघा यावरून एक अंदाज काय काढलेला आहे आपण आता कास्ट वाईज कट ऑफचा, तर जे ओपन जनरलचे कॅन्डिडेट आहेत, ओके, जे ओपन जनरलचे आहेत त्यांचा मागच्या वेळेला एकोणपन्नास पॉईंट जर पन्नास लागला तर या वेळेला अंदाज काय पकडायचा आहे दोन हजार चोवीसला, तर तुमचा बावन्न लागू शकतो. ओके, दोन अडीच तीन मार्काने वाढवायचा. जर ओबीसीचा यावर्षी मुलींचा अठ्ठेचाळीस कट ऑफ असेल तर नेक्स्ट इयर नेक्स्ट इयर जो आहे म्हणजे आता दोन हजार चोवीसची जी एक्झाम आहे त्यावेळेला मग तुम्ही जास्त दोन मार्क जास्तच पकडून चालायचे आहे कट ऑफला, किंवा कमीही होऊ शकतात, पण आपण त्या ठिकाणी दोन ते तीन मार्काची लीडच घ्यायची आहे. माग असं नाही की मागच्या वेळेला मग त्रेचाळीस लागला होता तर या वेळेला मग चौवेचाळीस पंचेचाळीस येईल. एखाद्या वेळेस बघा कमी पण होऊ शकतो, पण आपण वाढू. म्हणजे बघा आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत, आता मला इंस्टाग्रामवरती जेव्हा माझ्या पर्सनल I डीवरती मुलं मेसेज करतात त्यामध्ये काही दहावीची मुलं आहेत, बारावी झालेली मुलं आहेत, फर्स्ट इयरला आहेत, कुणी आठवीलाच असताना म्हणतात की मॅम आम्हालाही करायचे, मग आम्ही आतापासून काय करायला पाहिजे, स्टेट बोर्ड आतापासून सगळं कव्हर वगैरे करू का, बेसिक काय काय करू. म्हणजे एवढी जिद्द मुलांची ते आपल्याला ऑनलाईन आता सोशल मीडियावरती बघून प्रत्येक जण त्या पोस्टकडे जे आहे तर अट्रॅक्ट होत आहे आणि भरपूर कॉम्पिटिशन वाढत आहे. त्यामुळे आपल्याला आपली तयारी ही चांगली ठेवायची आहे. कट ऑफ कितीही लागू आपली, म्हणजे सपोज तुम्ही जागा किती येऊ द्या, आता काही विद्यार्थी विचारतात नेक्स्ट इयरला किती जागा येतील, मग त्यामध्ये आम्हाला मिळेल का, जागा एवढ्या कमी येणार आहेत का, जास्त येणार आहेत का, कितीही जागा येऊ द्या, जागा एक जरी आली ना मग तुमची तयारी अशी पाहिजे की यस ती एक मी घेऊ शकतो, हा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये तुम्ही तयार करायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण पी एस आयचा कट ऑफ जो आहे तो बघितलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओ नंतरही तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डाऊट असू द्या, याच व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे डाऊट विचारू शकता किंवा आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये आपला व्हॉट्सॲप ग्रुप आहे, माझी इंस्टाग्रामची पर्सनल I D आहे, तिथे जाऊन तुम्ही मला मेसेज करू शकता. आता काही जण मेसेज काय करतात, रिक्वेस्ट टाकून म्हणतात की मॅम आम्ही तुमचे सबस्क्रायबर आहोत, ॲक्सेप्ट करा. तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही डाऊट विचारा, ओके, जे डाऊट असतील ते विचारा, प्रत्येकाचे डाऊट त्या ठिकाणी क्लिअर केले जातील. आणि मित्रांनो, जे एस टी I आणि ए एस ओचं म्हणजे त्या ठिकाणी प्रिपरेशन करत आहे, ज्यांची target post S T I किंवा ए एस ओ असेल त्यांचाही कट ऑफ नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा पी एस I दोन हजार तेवीस प्रीचा कट ऑफ आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये एस टी I आणि ए एस ओचा सुद्धा कास्ट वाईज कट ऑफ मी सांगणार आहे. तो बघण्याकरिता मग आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करायचा आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा. Thank you so much.